अहो, माझ्या ताईचं लग्न जमलंय.
तुझ्या आईचं लग्न जमलंय? अगं तुझ्या आईचं काय वय आहे काय हे दुसरं लग्न करायचं?
अहो, पिंकी ताईचं लग्न जमलंय, माझ्या बहिणीचं.
हा, तुझ्या वहिनीचं पण लग्न जमलं? अगं या दुसऱ्या लग्नाची काय फॅशन आली काय?
अरे बहिऱ्या, पागल होईल मी तुमच्या पुढं. माझ्या बहिणीचं लग्न जमलंय, बहिणीचं.
हा, मग ओरडू कोण राहिली? मला सगळं ऐकू येतं, कळलं मला तुझ्या बहिणीचं लग्न आहे म्हणून. मी काय बाहेर आहे काय?
नाही नाही, मी बहिरी आहे, मला ऐकायला कमी येतं.
अय्यो, मग एखाद्या कानाच्या डॉक्टरकडे जा ना.
नाही, मला आता एखाद्या वकीलकडे जावं लागल.
शकीलकडे कशाला? मटण आणायचंय काय? सांगू काय मग मी शकीलला फोन करून 1 किलो मटण बनवून ठेव म्हणून?
हा, मटण आणायचंय. अहो पागल माणूस, तुम्ही का असं वागता?
कसं हाकता म्हणजे जसं सगळे हाकता असं खाली बसून.
अच्छा, मला वाटलं काही वेगळी सिस्टीम आहे तुमची.
<laughs>